लठ्ठपणा, चरबी कमी करण्याचे आयुर्वेदिक व घरेलू उपाय. खाली दोन प्रकारचे उपाय दिले आहेत. एक आयुर्वेदिक चूर्ण आणि एक घरगुती डिटॉक्स ड्रिंक. दोन्ही वजन कमी करण्यात आणि शरीर स्वच्छ ठेवण्यात मदत करतात. 1. आयुर्वेदिक चूर्ण, वजन नियंत्रण चूर्ण. साहित्य: त्रिफळा चूर्ण 50 ग्रॅम, वायविडंग विडंगा 25 ग्रॅम, सौंठ सुकेलेले आले 25 ग्रॅम, शुद्ध गुग्गुळ 25 ग्रॅम, काळे मिरे 10 ग्रॅम, पिपळी लांब मिरे 10 ग्रॅम. वरील सर्व सामान जडीबुटीच्या दुकानात मिळेल किंवा अमेझॉनवरून बोलावू शकता. कृती: वरील सर्व साहित्य बारीक पूड करून एकत्र करून हवाबंद डब्यात ठेवा. सेवन पद्धत: रोज सकाळी आणि संध्याकाळी अर्धा चमचा चूर्ण कोमट पाण्यासोबत किंवा मधासोबत घ्या. लाभ: डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते, चरबी हळूहळू कमी होते. 2. घरगुती डिटॉक्स ड्रिंक, चरबी कमी करणारा हर्बल काढा. साहित्य: 5 ते 6 कोथिंबीरची पानासह पात, 1 इंच आले किसून, अर्धा लिंबाचा रस, 8 ते 10 तुलसी पाने, अर्धा चमचा जिरे, 2 कप पाणी. कृती: एका पातेल्यात पाणी गरम करून त्यात आले, जिरे, कोथिंबीर, तुलसी घाला. 5 ते 7 मिनिटे उकळा. गाळून घ्या आणि त्यात लिंबाचा रस घाला. गरम गरम प्या. सकाळी उपाशीपोटी किंवा जेवणाच्या 30 मिनिटे आधी. फायदा: शरीर डिटॉक्स होते, मेटॅबॉलिझम वाढतो, पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. घरगुती उपाय: कोमट पाण्यात लिंबू आणि मध. रोज सकाळी उपाशीपोटी 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू आणि 1 चमचा मध घ्या. शरीर डिटॉक्स होतं, फॅट बर्निंग प्रक्रिया सुरू होते. आहार आणि जीवनशैली सल्ला: एकदम डाएट न करता आहारात हळूहळू सुधारणा करा. प्रमाणात खा, वेळेवर खा. दररोज 30 ते 45 मिनिटे चालणे, योगा किंवा प्राणायाम करा. रात्री उशिरा जेवू नका. झोपेच्या 2 तास आधी जेवण घ्या. साखर, मैदा, तळलेले पदार्थ कमी करा. वरील प्रमाणे कृती केल्यास हमखास लठ्ठपणा कमी होते. माहिती योग्य वाटली असेल तर व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.